म्हणतो ना, नट एखादा स्वतःला भाग्यवान समजतो, तसं हा क्षण आहे माझ्यासाठी की ही भूमिका, हा रोल करायला मला मला मिळाला म्हणजे खरंच मी भाग्यवान आहे. म्हणजे एक आहा असे क्षण येतात आयुष्यामध्ये, तसा हा क्षण आहे. कारण भूमिका तर आलीच, म्हणजे ते सगळं होतंच, पण सिनेमा करताना पण जे काही चॅलेंजेस आले किंवा येतात असं सिनेमा करताना, तर ते पार पाडून आपण हा सिनेमा केलाय, याचा फार आनंद आहे. एकतर हा विषय जेव्हा आला माझ्याकडे तेव्हा अचानक आला, म्हणजे निलेशला मी कधी आधी भेटलो नव्हतो. तर निलेश जेव्हा आले माझ्याकडे पहिली स्क्रिप्ट घेऊन आणि त्यांनी एक फोटो माझ्यासमोर ठेवला. म्हणजे मुळात माझा असा प्रश्न होता का रे मी का, म्हणजे एवढे ॲक्टर्स आहेत आजूबाजूला, मी का? तर त्यांनी एक फोटो सरकवला ज्याच्यामध्ये महात्मा फुलेंचा जो प्रचलित फोटो आहे आणि माझा फोटो असा मॉर्फ केला होता.
हा, त्या ह्याच्यामध्ये.
हा, ज्याच्यामध्ये अत्यंत म्हणजे मला माझंच आश्चर्य वाटलं की अरे मी खरंच असा दिसतो, असा दिसू शकतो. आणि मग तिथून सुरुवात झाली, म्हणजे तिथून तो कॉन्फिडन्स पण आला आणि मग तिथून तो जोम पण आला की अरे वा आता, कारण सगळ्यात महत्वाचं बायोपिकचं हे असतं की तुम्ही तर दिसले पाहिजे ते व्यक्ती, आणि ती आम्ही पहिल्यांदाच पार पाडली होती. आणि त्याच्यानंतर अर्थात काय मेकअप ट्रायल्स वगैरे पण झाल्या की कसं आपण त्याला परफेक्ट किंवा काय, कारण आणि वय पण होतं ना, तरुणांपासून ते आम्ही अगदी वयाच्या त्यांच्या साठीपर्यंत आम्ही तो प्रवास होता, त्यामुळे ते सगळे मेकअप ट्रायल्स झाले. <clears throat> आणि मुळात असं होतं की तोपर्यंत कसं होतं की जे आपल्याला एक साधारण माहिती असते फुल्यांबद्दल किंवा सावित्रीबाईंबद्दल, जे इतिहासात वाचली आहे किंवा थोडंफार जे आपल्या समोर आलेलं असतं तेवढंच होतं. पण जेव्हा स्क्रिप्ट वाचली आणि मग बाकी वाचन सुरू झालं, रिसर्च सुरू झाला, त्याच्यामध्ये लक्षात आलं की अरे बापरे, हा सिनेमा खरोखरच महत्त्वाचा आहे. ह्याची खोली लक्षात आली, त्याचा आवाका लक्षात आला की ह्या दोघांनी इतकं काम, मोठं काम करून ठेवलंय की आपण आज जे आहोत, म्हणजे आम्ही जे शिकलोय किंवा बायका जे शिकल्या आहेत किंवा बायका जे इंडिपेंडंट आहेत आज, हे या दोघांमुळेच आहे. हे दोघं दैवतच आहेत एका अर्थाने. म्हणजे त्यांनी हे केलं नसतं तर आपण खूप मागे असतो. आणि हे त्यांच्या लक्षात आलं की त्यावेळेला सगळे जे स्वातंत्र्य चळवळीत पडायचे, तर ते पण सुरुवातीला त्यांचं तेच लक्ष होतं की स्वातंत्र्य चळवळीत पडून ह्याच्यामध्ये आपलं पुढचं आयुष्य घालवायचं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की एक एक किस्सा आहे, एक इव्हेंट आहे ज्याच्यामध्ये त्यांना ते एकदम सगळं असं उलगडलं आणि मग त्यांचा सखोल विचार झाला त्याच्यावरती. तिथून ज्यांच्या लक्षात आलं की स्वातंत्र्य चळवळ तर खूप लोक आहेत ह्याच्यामध्ये, पण ह्याचा जो मूळ विचार आहे तो कोणीच केलेला नाहीये. तो म्हणजे त्या काळामध्ये लोक इतके ऑपरेस्ड होते किंवा सवय होती की डिपेंडेबल, आपण कुणावर तरी हे राहायचं, स्वतंत्र विचार नाही, स्वतंत्र प्रश्न विचारायची कुवत नव्हती. याचं कारण शिक्षणच पोचलं नव्हतं आणि ते सगळं फक्त वरच्या क्लासमध्ये होतं आणि त्यांना भीती दाखवून त्यांना दाबून ठेवलेलं होतं. हे जर असंच राहिलं असतं आणि स्वातंत्र्य मिळालं असतं तर आपण केपेबल पण नव्हतो त्या स्वातंत्र्यासाठी, आपण काहीच करू शकलो नसतो. म्हणून त्यांनी ती पहिली सुरुवात केली की पहिलं शिक्षण आणि पहिलं माणसाला स्वतःला विचार तरी करता आला पाहिजे, प्रश्न तरी पडली पाहिजेत लोकांना, त्याच्यासाठी हे शिक्षण दिलं. म्हणजे शिक्षण म्हणजे नुसती पदवी किंवा तुमचं झालं का बोलून? हां, कारण खूप महत्वाचा विषय आहे आणि मग ह्याच्यामध्ये आम्ही 3 वर्ष घातली. तर हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हा मूलभूत जर हा पाया किंवा हे फंडामेंटली केलं नसतं तर आपण परत मागेच राहिलो असतो. स्वातंत्र्य जरी मिळालं असतं तरी आपल्याकडे स्वतः देश परत उभारायचा किंवा हे.
निलेश सरांना मनापासून आभार मानते त्यांचे की त्यांनी मला फातिमा शेखसाठी म्हणजे माझी निवड केली आणि सत्यशोधक टीमच्या प्रत्येक निर्मात्याला पण मी मनापासून आभार मानते. आणि फातिमा शेख ह्या पहिल्या भारतीय मुस्लिम शिक्षिका आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण त्या काळात जसं संदीप सरांनी सांगितलं की स्त्रियांना बाहेर पडता सुद्धा येत नव्हतं, अशा काळात हा निर्णय घेणं आणि सावित्रीबाई फुलेसारख्या महान व्यक्तिमत्वासोबत प्रत्येक ठिकाणी सगळ्या सिच्युएशनला सामोरं जाऊन मुलींना शिकवणं, स्वतः शिकवणं हे म्हणजे बियॉन्ड माइंड आहे आपला, म्हणजे आपण विचारही नाही करू शकत या कल्पनाचा. आणि त्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत, आम्ही इथे आहोत, प्रत्येक स्त्री आज इकडे आहे, म्हणजे कुठल्या ना कुठल्या फील्डमध्ये आहे. तर अशा आणि कुठेतरी मला असं वाटतं की आजच्या पिढीसाठी हा चित्रपट खरोखर म्हणजे बघण्यासारखा आहे, कारण शिक्षणाची व्हॅल्यू आणि शिक्षण इम्पॉर्टंट काय आहे हे आजच्या पिढीला तेवढं नाही, म्हणजे मला नाही वाटत की तेवढं त्यांना इम्पॉर्टन्स आहे शिक्षणाचा. तर कदाचित हा चित्रपट बघितल्यानंतर त्यांना कळेल की चित्रपटाची ॲक्च्युअल व्हॅल्यू आणि इम्पॉर्टन्स काय आहे. तर माझी फक्त एवढीच इच्छा आहे की प्रत्येकाने 5 जानेवारी 2024ला हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपल्या मित्रपरिवार फॅमिलीसोबत जाऊन पाहावा आणि छान असा तुम्ही प्रचार करा, आम्ही करू आणि चित्रपट छानपैकी सक्सेस.